नमस्कार, मी आज तुम्हाला शेवग्याच्या पानांचे थालीपीठ करून दाखवणार आहेत. तर ही पानं काढून घेतलेली आहेत मी आणि साफ करून नंतर ती स्वच्छ पाण्याने धुवायची आहेत. तर आता ही भाजी आपण स्वच्छ धुतलेली आहे, ती वाफून घेऊया. ती वाफून झाली ना की याप्रमाणे ती भाजी दिसते. आता बघा, ही मऊसूद झालेली आहे भाजी. तर या भाजीमुळे आपल्याला vitamin A, C, E, B असे पोषक द्रव्य मिळतात, फायबर मिळतात, मेटाबॉलिझम मिळते. तर मानसिक आजारावर पण ही उपयोगी पडते. तर खूप उपयुक्त अशी आहे भाजी. तर बघा, ती वाफवलेली भाजी आपण आता मिक्सरमध्ये टाकले. त्याच्यामध्ये चिरलेला कांदा, लसणाच्या 2 पाकळ्या, त्यात परत आपण टोमॅटो टाकले चिरून, नंतर त्या 2 मिरच्या टाकून आणि थोडंसं आलं. तर हे आपण मिक्सरला पेस्ट करूया. आता इथे आपली पेस्ट झालेली आहे. तर त्यामध्ये थालीपीठसाठी बघा आपण ज्वारीचं, बाजरीचं, बेसन पीठ, थोडं गव्हाचं आणि तांदळाचे 5 प्रकारची पीठं मी घेतलेली आहेत. आणि ते सर्व पीठं आपण काय करणार आहोत तर त्याच्यामध्ये मिक्स करायचे. त्याआधी आपण 1 चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा आपण तिखट, आवडीप्रमाणे आपण तिखट घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आणि त्याच्यात हा ओवा घेतलेला आहे क्रश करून आपण तो ओवा घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये परत आपण तीळ टाकतो आहे आणि चिली फ्लेक्स टाकलेली आहे. ते सर्व मिश्रण आपण एकत्र करून मळून घेऊया. थोडंसं तेल टाकून मळून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण हे सगळं मिक्स करतो आहे. आता बघा, आपलं हे पीठ चांगलं मळून घेतलं की मग आपण त्याचे थालीपीठ करणार आहोत. तर माझा Nisarg Swad हा चॅनल आहे. जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा असे थालीपीठ बनवून मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कसे आहेत, काय चुकीचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आता हे आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे थालीपीठाचं सारण. तर असा गोळा करायचा आहे आणि नंतर तो ओल्या कपड्यावर आपण थापून घेणार आहोत. तर आता ओलसर कपडा आहे, त्याच्यावर आपण चांगले थालीपीठ थापून घेऊया. एकीकडे आपण तवा तापत ठेवलेला आहे. तो तवा तापून झाला ना की त्याच्यावर आपण तूप सोडणार आहोत.
तर आपले थालीपीठ आता तयार झालेला आहे. तो आपण त्याच्यावर कपडा सकट उचलून त्याच्यावर टाकायचा आहे, म्हणजे तो थालीपीठ चिपकणार नाही, अलगद त्याच्यावर पडला जाईल. तर आता बघा आपला मस्त हिरवागार थालीपीठ झालेला आहे. तर अशी भाजी आपण खायला कंटाळतो, पण मग अशा प्रकारे काय वेगळं केलं तर लहान मुलंसुद्धा खातात, मोठी माणसंसुद्धा खातात. आणि हे त्याचे आपण बोटाने होल पाडणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्यात तूप किंवा काही साय असेल किंवा ताजी मलाई असेल तर ती त्यात चांगली जिरून जाईल आणि आतमध्ये शिजलीसुद्धा जाईल. तर हे बघा, मी तव्यावर आता तूप टाकलं आहे आणि ते थालीपीठ आपण त्याच्यावर टाकणार आहोत. तर इथे आपले आता तवा गरम होत आहे आणि तवा गरम झाल्यानंतर हा आपण थालीपीठ टाकतोय.
मी बऱ्याच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही नवीन असाल तर घंटीची बेल दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर माझा Nisarg Swad हा चॅनल आहे, Indian village cooking, आणि तो मी बऱ्याच दिवसापासून, जवळजवळ 3 वर्षापासून मी चालू केलेला आहे. तर तुमचे व्ह्यूज जास्त आले तरच माझं चॅनल पुढे जाईल, तर तुम्ही जरा सहकार्य करा. तर हा बघा आपला थालीपीठ मस्त तव्यावर टाकून झालेला आहे आणि तो 10 मिनटं वाफवून घ्यायचा आहे. नंतर पलटी मारून पुन्हा शिजवायचा आहे. तर या प्रकारे मस्त अगदी थालीपीठ खरपूस झालेलं आहे. तर हा तुम्ही सॉसबरोबर, दह्यासोबत किंवा टोमॅटो केचपबरोबर, चटणीसोबत खाऊ शकता. आता ह्याच्या मी लोणी टाकलेलं आहे. माझ्याकडे लोणी होतं तर लोणी तुम्ही तूप किंवा दुधाची साय असं तेही टाकू शकता. याप्रमाणे आपण लोणी टाकून तो मस्त खमंग भाजून घेणार आहोत. तर इथे आपला आता चांगला पलटी मारून शिजलेला आहे. बघा होल आहे तिथे कसे बुडबुडे येतात, म्हणजे तो थालीपीठ कच्चा राहिला जात नाही. तर इथे आपला हा दुसरा थालीपीठ टाकलेला आहे. या पद्धतीत आपण हे थालीपीठ बनवत राहायचं आहे. आता आपले असे थालीपीठ तयार झाले आहेत, तर आपण ते आता सर्व करूया. तर बघा इथे मी दही घेतलेलं आहे, 1 वाटी लोणी घेतलेलं आहे आणि 1 वाटी टोमॅटो केचप घेतले आहे. त्याबरोबर तुम्ही हे थालीपीठ सुंदर झालेले आहेत, खरोखर टेस्टी झालेले आहे. तुम्ही असे याबरोबर सर्व करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवता येतील.
तर हे बघा किती सुंदर थालीपीठ आहेत. आणि माझे इतर रेसिपी पण पहा, बऱ्याच रेसिपी मी डाउनलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही त्या नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा मी सांगते. तर आज आपली रेसिपी पूर्ण झाली आहे. धन्यवाद.